नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा लोक लोकहिंदचा संपादकीयचा विषय आहे कोकण पदवीधरची निवडणूक बहुरंगी होणार. आपण बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुका ह्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा पद्धतीने लढवल्या गेल्या. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट, त्यानंतर अजित पवार राष्ट्रवादी गट आणि भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीने एकत्र निवडणुका लढवल्या. त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, ठाकरे शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादी असे तीन पक्ष आणि इतर मित्रपक्ष अशा पद्धतीनं दोन्ही आघाड्यांच्या माध्यमातून मित्रपक्षांच्या स सोबतीनं या निवडणुका लढवण्यात आल्या. या निवडणुकीचा निकाल काय लागलेला आहे, कोणाला किती जागा मिळाल्या, या सर्व बाबतीमध्ये या आधीचे व्हिडिओ आपण संपादकीयमध्ये बघितले असतीलच. बघितले नसतील तर ते सगळे व्हिडिओ आपल्याला यूट्यूब चॅनलवर लोकहितच्या उपलब्ध आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता आणि ते सगळे व्हिडिओ बघू शकता. आजचा आपला विषय आहे कोकण पदवीधर निवडणूक आणि कोकण पदवीधरच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सुद्धा महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा पद्धतीची लढत होईल असं सुरुवातीला वाटलं होतं. मात्र त्यानंतर सगळ्याच उमे पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर केलेले आहेत. सुरुवात शिवसेनेपासून झाली. शिवसेनेने मुंबईच्या दोन जागा आणि नाशिकची एक जागा कोणत्याही पद्धतीची महाविकास आघाडीची बैठक न होता डिक्लेअर केली. त्यानंतर या ठिकाणी महायुतीच्या तर्फे सुद्धा उमेदवारींची बैठक होण्याच्या अगोदर मनसेने आपली उमेदवारी जाहीर केली होती. अभिजित पानसे यांना कोकण पदवीधर निवडणूक साठी उमेदवारी डिक्लेअर केली होती. त्यानंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीने या संदर्भामध्ये आपली उमेदवारी जाहीर केली. पुन्हा शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाने सुद्धा मोरेंची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर अजित पवार गटाचे सुद्धा या ठिकाणी लढण्यासाठी इच्छुक असल्याचं समजतं आणि त्याच्यामुळे एकूणच आजच्या शेवटच्या दिवशी सगळ्याच उमे राजकीय पक्षांनी कोकण पदवीधरच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उडी घेतल्याचं आपल्याला दिसतं. मात्र या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर निरंजन डावखरे यांच्यासाठी ही निवडणूक आपण लढू नये अशा पद्धतीचा आग्रह धरला. त्याच्यामुळं पै सर्वात आधी कोकण पदवीधरची उमेदवारी जी घोषित झाली होती ती अभिजित पानसे यांना, मात्र त्यांनी ती उमेदवारी माघारी घेतली आणि मनसेने मात्र बिनशर्त भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला आहे. मात्र हे सगळं जरी असलं तरी महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या आघाड्या झाल्याचं दिसत नाही. त्याच्यामुळे कदाचित जर अर्ज माघारी घेण्याच्या दिवसामध्ये जर यांच्यामध्ये जर काही एकमतांतर झालं नाही, एकमत झालं नाही आणि मतमतांतर राहिलं तर मात्र बहुरंगी लढत होण्याची शक्यता आहे. कोकण पदवीधरमध्ये एकूण ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यांचा समावेश होतो आणि या पाच जिल्ह्यातील साधारणपणे दोन सव्वा दोन लाख किंबहुना कदाचित नवीन आकडेवारी जर जाहीर झाली तर त्यापेक्षा जास्त मतदार हे आपली हक्काचं मतदान करणार आहेत आणि त्यातून एक उमेदवार निवडला जाणार आहे. मात्र या सगळ्या मतदानाच्या टक्केवारीचा किंवा एकूणच कशा पद्धतीचं मतदान आहे याचा जर विचार केला तर ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतदान आहे आणि रत्नागिरीमध्ये सर्वात कमी मतदान आहे. मात्र एकूणच सगळं जर बघितलं तर ठाणे जिल्ह्यातूनच जास्त उमेदवार या ठिकाणी उमेदवारी करतील असं सध्या तरी चित्र आहे. त्याच्यामुळे ठाण्यातल्या मतांची विभागणी होण्याची शक्यता आहे. मात्र ठाण्याचं विभा मतांची विभागणी होऊ नये यासाठी सर्वच जे उमेदवार आहेत ते प्रयत्न करतील, कारण ठाणे जिल्ह्यातूनच उमेदवाराला लीड मिळाला का तो उमेदवार जिंकतो हा आजपर्यंतचा इतिहास आहे. या अगोदर दोन वेळा निरंजन डावखरे यांनी उमेद उमेदवारी केली होती, प्रतिनिधित्व केलं होतं. आता तिसऱ्यांदा त्यांना पुन्हा संधी मिळालेली आहे. मात्र एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकींचा जर कल बघितला तर भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या वातावरण आहे आणि त्याचा फटका कदाचित निरंजन डावखरे यांना बसू शकतो. त्याचबरोबर निरंजन डावखरे यांनी दहा वर्षामध्ये पदवीधर तरुणांसाठी काय केलं असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर मात्र मिळणं अपेक्षित नाही किंवा मिळू शकत नाही, कारण पदवीधरांचा निर्णय किंवा पदवीधरांसाठी ठोस असे कुठल्याच पद्धतीची उपाययोजना किंवा आवाज उठवण्याचं काम निरंजन डावखरे यांच्याकडून केलेलं नाही. हाच मुद्दा विरोधी पक्ष किंवा विरोधी जे उमेदवार आहेत ते घेऊन पदवीधरांच्या समोर जातील आणि पदवीधरांना सांगतील की दहा वर्षामध्ये निरंजन डावखरे आज तुम्हाला पुन्हा एकदा मतं मागायला आलेले आहेत, परंतु पदवीधरांसाठी त्यांनी काय केलेलं आहे. त्याच्यामुळं निरंजन डावखरे यांना पक कोंडीत पकडण्याचं काम विरोधी जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून होईल. आणि एकूणच आत्तापर्यंत या सगळ्या जर विचार केला तर हे सर्वच पक्ष निवडणुका लढवत आहेत, शिवाय अनेक अपक्ष उमेदवार सुद्धा या ठिकाणी असतील, सामाजिक संघटनांचे उमेदवार सुद्धा या ठिकाणी निवडणुका लढवतील. त्याच्यामुळे एकंदरीत आतापर्यंत एकूण जे फॉर्म दाखल करण्यात आलेले आहेत हे फॉर्म दाखल केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की बहुरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. काँग्रेसने सुद्धा रत्नागिरीचे रमेश कीर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर प्रकाश बांगरत यांनी सुद्धा काँग्रेसकडून उमेदवारी मागितली, मात्र एबी फॉर्म रमेश कीर यांना दिल्यामुळे त्यांचा कदाचित अपक्ष उमेदवारीचा अर्ज राहू शकतो. तो उमेदवारीचा अर्ज ते ठेवतील की काढून घेतील हे आगामी काळामध्ये कळतील कळेल. मात्र एकूणच सगळ्या परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला तर एकूणच या सगळ्या मतदारसंघामध्ये, कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये जी आत्तापर्यंतची लढत आपण बघितली आहे ती दुरंगी लढत, यावेळी मात्र बहुरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे.